<mimic music plays> <gol -num> याच भागात तेरा नंबर मध्ये आपण करताय पण इकडं प्रतिक्रिया तेरा नंबर मध्ये पदयात्रा सुरू आहे आपण बघताय लोकांचा सॉरी सात नंबर तेरा आणि सात अशी दोन्हीची पदयात्रा झाली आज आता सात नंबर प्रभागामध्ये आहे आपल्या अधिकृत उमेदवार मनोज शिंदे आणि आपल्या वनिताताई शिंदे हे दोन्ही आपल्या अधिकृत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत आपले नगराध्यक्ष पदाचे पण भाजपचे उमेदवार अमोलजी मोहिते आज प्रचारात आहेत आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मतदारांचा आहे आणि माल शंभर टक्के खात्री आहे की भाजपचे सर्व उमेदवार सातारा शहरातले मोठ्या मताधिक्याने विजयी होतील आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे पण उमेदवार मोठ्या मताधिकाऱ्यांना विजयी होतील कारण सातारकरांना भाजपच्या माध्यमातन काय होऊ शकतं हे सातारकरांना माहित आहे कशा पद्धतीनं आणि काय गतीनं म्हणजे विकास आपल्या सातार जाऊ शकतो आज झालेली कामं सातारकर बघतात त्यामुळं नक्कीच आम्हाला भरभरून साथ सातारकर मतदार बंधू भगिनींची मिळणार आहे बाबा बंडखोरी ज्यांनी केलेली आहे याबाबत अनेकांचे फोटो जे आहेत ते बॅनरवर तुमचे पाहायला मिळत आहेत काय तुम्ही कसं आहे आपण एक लक्षात घ्या की आज मग पण मी सांगितले की आज, आज भारतीय जनता पार्टीकडं चारशे लोकांनी पन्नास जागांसाठी इंटरव्यू दिले होते उमेदवारी मिळावी म्हणून सगळेच तुल्यबळ होते कुणी असं कमी होतं असं नाही पण शेवटी आपण निर्णय कुठं तर करायला लागतो तेव्हा आपल्याला पन्नास जागा असल्यामुळे ते निर्णय करायला लागले त्यामुळे साधारण तीनशे साडेतीनशे लोक ही नाराज होणार की पहिल्या दिवशीच मी कळत होतं की बा यातनं नाराजी फार मोठ्या प्रमाणावर होणार आहे त्यातली काही लोक माझ्या शब्दाला उदयनराजांच्या शब्दाला पक्षाचे इतर आमचे नेते मंडळी त्यांच्या शब्दाला मान देऊन थांबली आता काहींनी ज्यांना लढायचंच होतं ज्यांना कारण बऱ्याच वेळेला असं वाटतं की ही संधी गेली तर परत मिळणार नाही असं पण बऱ्याच वेळेला काही वेळ म्हणजे राजकारणात समज असती पण तसं नाही आहे मग आता बरेचसे अपक्ष जे आहेत मला वाटतं साताऱ्यात आपल्याच अपक्ष उमेदवार जास्त म्हणजे समोरचे आघाडीचं जर बघितलं तर त्यांनी सुद्धा आपल्याच अपक्षांना कुठं एबी फॉर्म दे काय दे केले तर माझी उलट आपल्या माध्यमातून अपक्षांनाच विनंती आहे की सगळ्यांनी भाजपच्या आपल्या अधिकृत उमेदवारांना पाठिंबा द्यावा उलट आपण एकत्र राहू एकत्र चांगलं काम करू प्रत्येकाला वेगवेगळ्या ठिकाणी संधी देण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू पुढच्या याच्यामध्ये राजकारणात समाजकारणात जो कार्यरत असतो त्याला आज ना उद्या संधी मिळते थांबणं एकदा तुम्ही राजकारणात किंवा समाजकारणात थांबला तर मग संधी मिळत नाही तर तुमचं काम चालू ठेवलं तर आज ना उद्या तुम्हाला संधी नेमकी आणि वे... योग्य वेळेला मिळते ही वस्तुस्थिती आहे तेव्हा अपक्षांनी करावा तर फोटो वापरण्याचाही आहे त्याबद्दल आपण जसं मगाशी अशी विचारलं किंवा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना पण आम्ही हे करू आम्ही पक्षाकडनं पण म्हणजे जिल्ह्यातल्या सर्व भारतीय जनता पार्टीनं अतुलबाबांनी एक हे काढले की कुणी असे चुकीचे अधिकृत उमेदवार सोडले तर नेते मंडळींचे ने फोटो वापरू नयेत आणि ते पण आम्ही जाहीर प्रकटन जे आहे ते पेपरला दिले पण या बाबतीमध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना पण आपण हे करू किंवा ह्याच्यावर त्यांनी योग्य ती कार्यवाही करावी आणि असे प्रकार होणार नाहीत याची दक्षता त्यांनी घ्यावीसाहेब दोन्ही महाराजांचे फोटो वापरले मला ते प्रचार करतात त्यामुळे तुमच्या अधिकृत उमेदवारांच्या मत फरक पडेल का नाही फोटो कोण वापरतोय हा विषय वेगळा आहे पण आज कुणाच्या प्रचारासाठी आम्ही रस्त्यावर आहे आणि आम्ही लोकांशी थेट संपर्क साधून म्हणजे आज आमदार म्हणून मी किंवा आज मंत्री म्हणून मी काम करतोय किंवा खासदार म्हणून उदयनराजे आहेत आमचं आम्ही थेट काय सांगतोय ह्याच्यावर सगळ्यांनी जास्त महत्व द्यावं तर शेवटी आहे राजकारणात चर्चा अफवा ह्या गोष्टी चालूच असतात त्या काय आपण सगळ्या थांबवू शकत नाही पण शेवटी आज प्रचार आपण जाहीर प्रचार करतोय काय लपून पण प्रचार करत नाही तेव्हा अधिकृत उमेदवारांच्याच बरोबर सगळ्यांनी राहतो अपक्ष उमेदवारांकडनं महाराजांची जिरवण्यात असं काय जिरवा जिरवीचा विषय कोणाचा नाही म्हणजे आम्ही पण काय भाजपकडनं उमेदवारी देताना कुणाशी तरी जिरवायची आहे म्हणून एकाला उमेदवारी दिली आणि दुसऱ्याची कापली असं नाही शेवटी कसं आहे हवा शेवटी आपण सगळे साताऱ्यात राहतोय आपलं सातारा बैल तर तसं शहर छोट आहे प्रत्येक जण एकामेकाला अगदी रोज तोंडाने ओळखतो त्यामुळे जिरवीचा विषय कुणीच करू नये कारण तो म्हणजे असं जर कोणी करत ती परवडणारा पण नाही हे त्यांनी पण लक्षात ठेवावं पण शेवटी कसं आहे की आज कुठतरी निर्णय करायला लागतात इलेक्शन आहे उमेदवार आहे कुठेतरी फायनल करायला लागतात पक्ष म्हणून काही निर्णय झाला पक्षाच्या उमेदवार आपण बदलू शकत नाही नाही तर मग ते पक्षश्रेष्ठींना पण वाटतं किंवा काल आपण उमेदवार एक दिला आज आपण दुसरा देतोय अशा पद्धतीनं काम करू शकत नाही किंवा अशा पद्धतीनं निर्णय होऊ शकत नाही तेव्हा आपण जे निर्णय घेतले ह्याच्याशी आपण ठाम राहिलो अशा उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आम्ही म्हणजे म्हणतात ना साम दाम दंड भेद म्हणजे जे काही चाणक्य नीतीमध्ये सांगितले राजकारण ते सगळं आम्ही वापरण्याची नक्की आमची तयारी आहे आम्ही ते नक्की वापरू आणि उमेदवार आमचे भाजपचे जे आहेत हे सगळे उमेदवार निवडून आणू